फराळे देऊ, आपल्या घासातला घास द्यायचा प्रयत्न करायचा, म्हणजे देव बरोबर आपल्यालाही देतो. आज आहे लक्ष्मीपूजन, तर तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळी सकाळी आपली सर्व आवरसावर चाललेली आहे आणि त्यामध्ये आमोशा मागणाऱ्या महिला असतात, ते येतात. तर मग आता त्यांना आपण आमोशा वाढूया. तर इथे सुपामध्ये सर्व साहित्य घेतलंय आणि आपण आता आमोशा देऊन येऊ. बा गेटजवळ आलेली महिला त्यांना आमोशाच्या दिवशी द्यायचं असतं. प्रत्येक आमोशाला आमच्याकडे असं आमोशा मागणाऱ्या महिला येतात. तुमच्याकडे येतात का मला कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि असे पाच सात जे असतं पदार्थ ते द्यायचे असतात, म्हणजे शिदा द्यायचा असतो एक प्रकारचा. तर चला आपण आता घेऊन जाऊया. बाकीची घरातली आवरसावर चालूच आहे. सकाळी सकाळी आता धावपळीचा आज दिवसभर भरपूर धावपळ असणार आहे. संध्याकाळी आहे लक्ष्मीपूजन, तर त्याची छान तयारी करायची, लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे आपल्याला. तर चला आपण आता आमोशा वाढून येऊया.
बरी आहे का दिवाळी? बरी आहे ना? बरं बरं.
पूजेच्या आधी देता का ही चिवडा वगैरे बाहेर? हा दिलेलं आहे म्हणून विचारते. पुरा ड्रेस आहे का घ्यायचा एवढा?
पुरा गेली आंघोळीला.
बघू का मी? बसाल का पाच मिनिट? ताई बसाल का? हिच्या एवढा ड्रेस असेल तर बघूया. आमोशा तर वाढली आपण, पण मग आपल्या पूर्वा दिदीचे थोडेसे वापरलेले कपडे असतील तर ते बघते मी. असतात आता आपल्याकडे एक्स्ट्रा असतोच, तर त्या घेतात आणि घालतात आनंदाने. तर मग काहीतरी उपयोग पण होतो. उगाचच फाडून तोडून पुसायला करायचं किंवा फेकून द्यायचं, त्यापेक्षा असा उपयोग करणं कधी चांगलं. तर चला आता नाही गडबड आहे, गडबडीमध्ये एक ड्रेस निघाला आहे तेवढा देते, नंतर मग काढून ठेवू आपण. आवरसावर तर चाललेलीच आहे. पूर्वाने अगोदरचे होते ते अगोदर पण असे मागणारे येतात ना, त्यांना दिलेले. तर हा एक ड्रेस निघाला आहे, तो देऊया त्या मुलीला आपण. आपण आमोशाही वाढली आणि पूर्वा दिदीचा ड्रेस होता बरोबर त्या मुलीला येईल इतपत होता, तर तोही दिला. आपण काही खूप श्रीमंत आहे अशातली गोष्ट नाही, पण मग मुलं वाढतात आणि मग मुलांचे कपडे छोटे होतात, मग ते उगाचच सांभाळून ठेवण्यापेक्षा असं कोणाला दिलं तर त्यांचंही काम होतं आणि आपल्यालाही दिल्याचा एक छोटासा का होत नाही आनंद मिळतो. तुम्ही असंच नक्की करा, करत असालच प्रत्येकजण आपल्या परीने असं कोणाला मदत करण्याचा प्रयत्न करताच. परवा पण आलेल्या होत्या दोन मुली होत्या, तर मग त्यावेळेला पूर्वाने तिचे कपडे वगैरे आवरले, मग तिला जे जे छोटे वाटले तर त्यातले जवळपास चार एक ड्रेस होते, तर तिने त्या दोघी मुलींना दोन दोन दिले.
म्हणजे मग त्यांच्या चेहऱ्यावर थोडंसं का होईना हास्य येतं. आता फराळ पण द्यायचा विचार होता मला, पण मग अजून आपली पूजा झालेली नाही आहे. पूजेनंतर आता असे येत राहतात ना, त्यावेळेला देऊ आपण फराळे देऊ. आपल्या घासातला घास द्यायचा प्रयत्न करायचा, म्हणजे देव बरोबर आपल्यालाही देतो. हे मी काही माझं मनचं नाही बोलत आहे, ह्या गोष्टी माझ्या सासूबाई, माझी आई ह्या करत राहायच्या ना, ते बघितलेलं बालपणापासून, मग ते आपण पुढे म्हणजे आपल्या अनुकरणामध्ये आणायचं आणि पुढे चालू ठेवायचं. म्हणजे आपले मुलंही बघतात आणि तेही पुढे तशी परंपरा चालू ठेवतात.